दिवाळी म्हटलं की साफसफाई, घरी बनवला जाणारा फराळ, रोजचा स्वयंपाक किंवा शॉपिंग इत्यादीमध्ये आपली झालेली खूप जास्त धावपळ. पण याच दिवाळीमध्ये तुम्ही थोडंसं स्मार्ट वर्क केलं, तुमचं थोडंसं डोकं वापरलं आणि ही थोडीशी पूर्वतयारी जर तुम्ही केलीत तर ही दिवाळी देखील तुम्ही अगदी खूपच छान आनंदाने एन्जॉय करू शकता. नमस्कार, मी आहे शीतल आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की दिवाळी येण्याअगोदर तुम्ही कोणती पूर्वतयारी करू शकता किंवा ही पूर्वतयारी तुम्ही जर करून ठेवली तर नक्कीच तुम्ही दिवाळी जी आहे ती खूप छान एन्जॉय करू शकता. कारण जेव्हा कधी आपण एखादी गोष्ट प्री प्लॅनिंगने करतो तेव्हाच ती गोष्ट अगदी परफेक्ट अशी होते. चला तर मग अजिबात वेळ न दवडता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि खूपच छान टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला बघा दिवाळी येते, त्यामुळे लवकरच आपल्याला आपला घरचा किराणा जो आहे तो देखील भरायचा आहे आणि ज्यामध्ये तुम्ही तुमचं फराळाचं सगळं साहित्य अगदी न विसरता त्यामध्ये तुम्ही त्याची लिस्ट वगैरे काढू शकता, जेणेकरून कुठलाही पदार्थ विसरणार नाही. आणि शक्यतो शॉ शॉपिंग वगैरे किंवा जी आपल्याला खरेदी करायची आहे ती तुम्ही अगोदरच करून घ्या, जेणेकरून जर तुम्ही एकदा फराळाला लागलाय की मग तुम्हाला सारखं त्यामुळे सारखं तुम्हाला घरातून बाहेर जावं लागणार नाही आणि तुमचं एकसारखं एक काम जे घरातील फराळ बनवायचं असतं ते देखील होऊन जाईल. तर इथं मी तुम्हाला पहिली टिप सांगितली ती म्हणजे बघा शॉपिंग जी आहे ती तुम्ही सुरुवातीलाच करून घ्या. त्यामध्ये काही असो, कपडे असो, किराणा असो किंवा तुमची बाहेरची डेकोरेटिव्ह काहीही वस्तू जर तुम्हाला घ्यायची असतील तर त्यात देखील तुम्ही अगोदरच घेऊन ठेवा. आणि त्यानंतर जी गोष्ट येते ती म्हणजे बघा साफसफाई, कारण साफसफाईला देखील खरंच खूप जास्त वेळ जातो आणि ती स्वतः एकटीने करत बसण्यापेक्षा अशा वेळी ती साफसफाई करा की ज्यावेळी सगळ्या घरातले मेंबर जे आहेत ते घरीच अवेलेबल असतील आणि जेणेकरून त्यांची देखील तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल आणि अशा वेळी साफसफाई तुम्ही जी आहे ती तुम्ही करू शकता. आता शॉपिंग झाली, साफसफाई झाली आणि आता वेळ येते ती म्हणजे घरी बनवल्या जाणाऱ्या फराळाची. आणि फराळ करताना देखील बघा लगेच उठून आज उठून उद्या आपल्याला फराळ बनवायचा असं नाही करायचं. त्या फराळाची थोडीशी पूर्वतयारी करा, जेणेकरून तो फराळ अगदी पटकन असा तयार होईल. तुम्हाला तो कधी आपण त्या फराळाला सुरुवात कधी केली आणि त्याचा कधी शेवट झाला हे देखील तुम्हाला समजणार नाही. तर फराळाची पूर्वतयारी काय करायची, तर फराळाची पूर्वतयारी करण्यासाठी इथं मी सुरुवात केली आहे बघा. आणि त्यासाठीच इथं मी सुरुवातीला वेलची पूड जी आहे ती बनवून घेतली, कारण शक्यतो करून जितके आपण गोड पदार्थ बनवतो त्या पदार्थामध्ये वेलचीची पूड ही लागतेच. वेलची किंवा जायफळ देखील तुम्ही यामध्ये घालून त्याची पूड जी आहे ती तुम्ही बनवून ठेवू शकता. आणि वेलची पूड बनवताना त्याला थोडंसं मी गॅसवरती भाजून घेतलं आणि वेलची जी आहे ती चांगली मस्त अशी टम फुगली जाते आणि त्यानंतरच त्याला थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालून याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मस्त अशी वेलची पूड तयार होते आणि त्याला आपण त्यानंतर थंड झाल्यानंतर तुम्ही याला एखाद्या डब्यात भरून ठेवू शकता आणि अगदी बराच वेळ ती खूप छान राहते. याला व्यवस्थित असं पॅक करून ठेवा, काहीही होणार नाही. आणि आता त्यानंतर इथं मी बनवते ती म्हणजे धने पावडर, कारण धने पावडर देखील आपल्याला बघा फराळामध्ये लागतेच.
तुम्ही बाहेरची धना पावडर जी आहे ती वापरता की घरीच बनवता ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी शक्य तितक्या वस्तू घरी बनवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यासाठी मी काहीच नाही बघा, थोडंसं धनं जे आहे ते व्यवस्थित एकदा साफ करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं घाण वगैरे देखील असते, त्यामुळे मी त्याला थोडंसं म्हणजे साफ करून घेतलं आणि पुन्हा त्याला मी कढईमध्ये थोडंसं गरम केलं. जास्त देखील डाग पडेपर्यंत आपल्याला धने जे आहेत ते भाजायचे नाही आहेत, कारण त्यामुळे धने पावडरचा कलर जो आहे तो थोडासा डार्क होऊ शकतो. त्यामुळे अगदीच लाईटमध्ये आपल्याला धने जे आहेत त्यामुळे अगदीच थोड्या प्रमाणात धने जे आहेत ते आपल्याला भाजून त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं आपली मस्त अशी धना पावडर तयार होते. तुम्ही त्याला कशामध्येही वापरू शकता. रोजच्या स्वयंपाकासाठी देखील अशाच पद्धतीने मी नेहमी ही धना पावडर बनवत असते आणि फराळासाठी देखील तुम्ही याचा वापर जो आहे तो करू शकता. शक्य तितक्या गोष्टी घरी करण्याचा प्रयत्न करा, कारण बाहेरच्या वस्तू त्या इतक्या हायजेनिक देखील नसतात आणि याशिवाय खूप जास्त महाग देखील असतात. त्यामुळे शक्यतो करून कुठलीही गोष्ट घरी करण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्याशी बोलत बोलत इथे माझी धने पावडर जी आहे ती देखील रेडी झाली आहे आणि आता मी पूर्वतयारी करते ती म्हणजे करंजीच्या सारणाची. तर त्यासाठी इथं बघा मी खोबरं जे आहे ते त्याला व्यवस्थित असं किसून घेतलं आहे आणि किसलेलं खोबरंच खरंच खूप छान लागतं. आपण मिक्सरला देखील बारीक करू शकतो, पण इथं मी किसूनच घेतलं आहे. आणि आता मी याला कढईमध्ये घालून थोडंसं याला मी परतून घेते. अगदी याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अगदीच जास्त ब्राऊन करू नका, कारण खोबऱ्याला देखील बघा एक विशिष्ट असा वास येतो आणि त्यामुळे आपल्याला बरेच याला बरेच दिवस स्टोअर देखील करायचं असतं. त्यामुळे अगदीच हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आणि इथं माझं सगळं खोबरं जे आहे ते भाजून रेडी झालं आहे. याला आता मी पूर्णपणे थंड करून घेते आणि त्यानंतर त्याच कढईत इथं मी घालते ती म्हणजे खसखस, जी आपण सारणासाठीच वापरतो. आणि त्यानंतर बघा खसखस जी आहे ते अगदी एक पाच दहा सेकंदच इथं आपल्याला परतून घ्यायचे आणि पुन्हा त्यानंतर इथं मी याला थोडंसं दुखवून घेते आणि जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती सारणाला खूप छान लागते. तर बघा खसखस जी आहे ती मी परतून घेतली, गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर याला मी थोडंसं असं म्हणजे दुखवून घेते आणि जेणेकरून जी खसखसची टेस्ट जी आहे ती अजून खूप छान लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर याला मी थंड करायला खोबरं काढलेलं त्यावरतीच मी काढून घेतलं आहे. आता या दोन्हींना देखील आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा इथं मी घेतले ते म्हणजे शेंगदाणे. तर हे शेंगदाणे देखील इथं मी साफ करून ठेवते, जे की आपण चिवड्यासाठी वगैरे देखील वापरू शकतो किंवा रोजच्या स्वयंपाकात देखील आपल्याला शेंगदाण्याचं कूट हा लागतोच. त्यामुळे इथं मी शेंगदाणे जे आहेत ते थोडेसे यातील जे आहेत ते चिवड्यासाठी सेपरेट काढून ठेवते आणि त्यानंतर उरलेले जे आहेत ते मी इथं शेंगदाण्याचं कूट बनवण्यासाठी भाजून घेते. तर त्यासाठी पुन्हा त्याच गरम कढईमध्ये मी मी हे शेंगदाणे जे आहे ते भाजून घेते. आणि शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला अगदी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी इथं मी माझा गॅस जो आहे तो मीडियमच ठेवला आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
तर ही काही छोटी छोटी कामं आहेत जी आपण दिवाळीची पूर्वतयारी म्हणून करू शकतो. कारण एकदमच तुम्ही जर कुठली एखादी गोष्ट करायला गेला तर आपल्याला देखील खरंच खूप जास्त लोड होते. आणि बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल बघा की ज्या एकट्या महिला असतात, जे घरातलं सगळं आवरत असतात, तर त्यांना खूप जास्त म्हणजे त्रास होतो जेव्हा त्या एकट्या सगळ्या हँडल करू श करत असतात. तर तेव्हा तुम्ही अशी थोडीशी पूर्वतयारी केली, तुमचं काम जे आहे ते अगदी सोपं होईल. त्यामुळे नक्की या ट्रिक ज्या आहेत त्या तुम्ही या दिवाळीला नक्कीच वापरून पहा. आणि त्यानंतर इथं मी शेंगदाणे जे आहेत ते भाजून झालेत इथं माझे, त्यामुळे त्यांना मी एका प्लेटवरती काढून घेतले. आणि त्यानंतर आता मी इथं भाज भाजते तो म्हणजे रवा. रवा देखील मी थोडासा साफ करून घेतला आणि पुन्हा त्याला मी थोडंसं भाजून घेणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला आधेमध्ये नाश्ता करायला ज जो की आपण रव्यासाठी किंवा उपमा वगैरे बनवण्यासाठी देखील रवा आपल्याला भाजलेला हवा असतो, किंवा मध्ये जर तुम्हाला खीर वगैरे जर करायची असेल तर त्या देखील त्यासाठी देखील तुम्ही हा भाजलेला रवा वापरू शकता. आणि जर तुम्हाला जास्त रवा स्टोअर करायचा असेल तर तुम्ही हा रवा थोडासा असा भाजून ठेवू शकता, जेणेकरून तो अगदी जास्त दिवस टिकला जातो. आणि त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी जी गरम कढई होती त्यामध्ये मी जे शेंगदाणे काढलेले ते मी त्या कढईमध्ये टाकून दिले, जेणेकरून ते अजून छान करकरीत असे होतील. आणि पुन्हा त्यानंतर खोबऱ्याचा किस जो आहे तो देखील थंड झाला होता, त्यामुळे त्याला देखील मी असं डब्यामध्ये भरून ठेवलं. जेव्हा कधी तुम्हाला सारण बनवायचं असेल तर तेव्हा तुम्ही यामध्ये फक्त साखर पावडर जे आहे ते ॲड करू शकता आणि अगदी पटकन असं सारण इथं तुमचं जे आहे ते अगदी रेडी होईल. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट देखील इथं मी करून घेतला आणि त्यां त्याला देखील इथं मी अशा एका पॅकबंद बरणीमध्ये भरून ठेवते. तर एवढी सगळी पूर्वतयारी जर तुमच्या हाताशी असेल तर दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी एवढा कितीसा वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील ही पूर्वतयारी नक्की करून बघा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.